जर आपल्याला ही Power Bank घ्यायची असेल तर आता सध्या ॲमेझॉनवरती सेल चालू आहे. प्रवास म्हणलं की महत्त्वाची गोष्ट आहे Power Bank, कारण प्रवासात आपल्याला चार्जिंग करण्यासाठी त्या पॉवर बँकची किंमत होती दोन हजार नव्याण्णव रुपये. पण मी ती पॉवर बँक मित्रांनो आपण ॲमेझॉनवरून पॉवर बँक मागवली होती. त्या पॉवर बँकची किंमत होती दोन हजार नव्याण्णव रुपये. पण मी ती पॉवर बँक आता सेल चालू झालेला आहे, ॲमेझॉनला सेल सेल चालू झालेला आहे. तर ते सेल चालू झालेला असल्यामुळं तर प्राईम मेंबरशिप होती. प्राईम मेंबरशिप असल्यामुळं ती मी फक्त पंधराशे साठ रुपयामध्ये ती पॉवर बँक मागवू शकलो. तर प्रवास म्हणलं की महत्त्वाची गोष्ट आहे पॉवर बँक, कारण प्रवासात आपल्याला चार्जिंग करण्यासाठी आपलं लॅपटॉप असेल, तसेच आपले स्मार्ट वॉच किंवा आपले काही जे साधनं आहेत इलेक्ट्रॉनिक, ती चार्जिंग करण्यासाठी आपल्याला पॉवर बँकची गरज असते. तर मी फक्त दोन हजार नव्याण्णवला असणारी जी पॉवर बँक आहे ती फक्त मी पंधराशे साठ रुपयेमध्ये मागवलेली आहे, कारण सेल चालू झालेला होता त्यामुळं. तर त्याचा मला फायदा झालेला आहे. तर वीस हजार एम एचची पॉवर बँक आहे, तर मी दाखवतो तुम्हाला कशी आहे ते. तर अशा प्रकारे आपण आता ही ओपन करूया. तर त्यांनी भलं मोठं पॅकिंग दिलेलं आहे यासाठी. ज्या दिवशी मागवली त्या दिवसापासून दुसऱ्या दिवशी लगेच माझ्यापाशी ते पार्सल आलं होतं. प्राईम मेंबरशिप असल्यामुळे फास्ट डिलिव्हरीसुद्धा असते. माझ्या एका सहकारी मित्राकडून मी मागवली होती, ते प्राईम मेंबरशिप होती. अशा प्रकारे ही पॉवर बँक पॅकिंगमध्ये आलेले आहे. तर हे असं ॲमेझॉनचं जे कार्टन आहे ते म्हणजे बॉक्स दिलेला आहे. आपण ह्याला आता ओपन करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे पहिल्यांदा प्लास्टिकचं कवर बाहेर, त्याच्याबरोबर आतमध्ये बॉक्स आणि त्या आतमध्ये अशी पॉवर बँक. तर ही काळ्या कलरची एम आयची शाओमीची पॉवर बँक आहे. तर वीस हजार एम एचची आहे, तेहतीस वॅटची अशा प्रकारे ही पॉवर बँक आहे. तर हा त्याचा बॉक्स आहे, ज्यावर सर्व माहिती दिलेली आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे. काय पॉवर बँक फोर आहे, ट्वेंटी थाउजंड एम एच, तेहतीस वॅट, थर्टी थ्री वॅट. तर शाओमीची आहे, मेड इन इंडिया आहे. तर मित्रांनो त्यांनी पॅकिंगसुद्धा व्यवस्थित केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे म्हणजे जवळजवळ पहिल्यांदा प्लास्टिक, त्यानंतर हा बॉक्स, त्यानंतर हा बॉक्स, त्यानंतर आतमध्ये हे असं पॅकिंग आहे. तर त्यामधून आपल्याला आतमधून अशी काढावी लागते बाहेर. तर अशा प्रकारे ही Power Bank थोडंसं हे याची मॅन्युअल दिलेलं आहे, युजर मॅन्युअल, चार्जिंग कसं करायचं वगैरे, पोर्ट किती आहेत काय, त्याचबरोबर कसे ब्लिंकिंग लाईट वगैरे काय आहे ते दिलेलं आहे. आणि अशा आपल्याला त्यामध्ये अजून एक लास्टला शेवटी अजून एकदा पॅकिंग आहे, तर त्या पॅकिंगमध्ये हे, ही Power Bank आहे. तर पाहताय तुम्ही, तर काळ्या कलरची Power Bank आहे. खरं तर ह्याला मेटलची बॉडी नाही, मला वाटलं होतं की मेटल बॉडी म्हणजेच धातूचे आवरण असावं, पण नाही आहे. पण तरीसुद्धा ही चांगली आहे. का तर मी एका व्यक्तीकडून जो वापरत होता पॉवर बँक त्याच्याकडून त्याच्याकडून मी विचारलं त्याला किती दिवस झाले पॉवर बँकला, तर त्यानं सांगितलं की चांगली आहे. त्यानुसार मी याच्या आधी पण मी घेतली होती पॉवर बँक, पण ती घेतली होती बाराशे रुपयाला, बाराशे रुपयाला घेतली होती, एक हजार दोनशे रुपयाला, पण ती फक्त बा दहा हजार एम एचची होती, पण त्याला मेटलची पूर्ण बॉडी होती. तर ही आहे पूर्ण फायबर बॉडी आहे. इथं आपल्याला टोटल तीन पोर्ट आहेत, दोन यू एस बी पोर्ट आणि यू एस बी म्हणजेच आपण जे चार्जरच्या अडॅप्टरमध्ये अप्लाय करतो ते नॉर्मल अँड्रॉइडसाठी पोर्ट, आणि एक सी टाईप पोर्ट. इकडं बटन दिलेलं आहे आपल्याला, चार लाईट्स आहेत ब्लिंक करणाऱ्या, ज्या चालू झाल्यानंतर आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे ही पॉवर बँक आहे. इथं दिलेली आहे माहिती वीस हजार एम एच, त्याचबरोबर इथं सर्व त्याची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे ही पॉवर बँक आहे. तर एकंदरीत खूप चांगली पॉवर बँक आहे. इथं नाव दिलेलं आहे त्या ब्रँडचं शाओमी, त्याचबरोबर हे दोन पोर्ट पोर्ट आणि इकडे एक बटन दिलेलं आहे. इथं बघा मी Unboxing करतो, इथं पाखरे येत आहेत, मस्त छान वातावरण आहे. तर अशा प्रकारे झालं एवढंच. धन्यवाद. जर आपल्याला हा ही पॉवर बँक घ्यायची असेल तर आता सध्या ॲमेझॉनवरती सेल चालू आहे, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला स्वस्तामध्ये पंधराशे साठ रुपयामध्ये वीस हजार एम एचची. पण ह्याचा एक एक म्हणजे समजा ही जर खाली पडली तर फायबर बॉडी असल्यामुळे फुटण्याची शक्यता आहे, पण मेटल असली तर फुटली नसती असं मला वाटतं. पण जपून जर वापरली तर खूप चांगली आहे. वीस हजार एम एच पंधराशे साठ किमतीमध्ये, एक हजार पाचशे साठ किमतीमध्ये खूप चांगली आहे. ही चार्जिंगसाठी दिलेली केबल आहे. जर आपल्याला फोन चार्ज करायचा असेल आपला तर त्यासाठी आहे, पण पॉवर बँक चार्ज करण्यासाठी तुम्ही चार्जरची केबल वापरू शकता. ही जी आहे फोन चार्ज करण्यासाठी एवढी केबल दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एवढं सगळं यात समाविष्ट आहे. तर आपण इथं पण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.